नमस्कार, आज आपण बनवणार आहे अंडा भुर्जी पाव. गाडीवर भेटतो, नाक्यावरच्या गाडीवर अंडा भुर्जी पाव, तसं आपण अंडा भुर्जी पाव बनवणार आहे. तर आपण बघूया साहित्य काय काय लागणार आहे. हे 4 अंडी घेतले, 2 माणसासाठी बनवण्यासाठी आपल्याला 4 अंडी लागणार आहेत. बघा, 4 अंडी घेतली आहेत मी. इथे 2 मोठे कांदे घेतलेत मी बारीक चिरून, टमाटा घेतला आहे मी, मोठा टमाटा घेतला आहे आणि कोथिंबीर घेतली सजावटी. आपल्याला मसाले लागणार आहेत. हा कांदा लसूण मसाला, हा आपला गरम मसाला, सगळे मसाले आपण घरचा मसाला असून आपला तो मसाला आहे, आणि लाल मिरची पावडर. चला तर आपण, आणि हळद आणि मीठ लागणार आहे आपल्याला. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू. गॅस ऑन केला आहे मी, फ्राय पॅन आपलं गरम झालं आहे, तेल घालणार आहे मी. आपल्याला कांदा तळण्या इतका तेल लागणार आहे. बघा, तेल आपलं चांगलं तापलं आहे. मी आता ह्याच्यात कांदे घालून घेते. बघा, कांदे चांगले फ्राय करून घ्यायचे. आपल्याला जास्त कांदा जास्त तळायचा नाही, खूपच लाल असा करायचा नाही. नॉर्मली सगळेच अंड्याची भुर्जी बनवतात घरात. मी आता गॅस फास्ट करते. आपला कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा. त्यासाठी मी 1 चमचा मीठ घालणार आहे. पटकन आपला असा कांदा लवकर फ्राय होतो. 1 चमचा मीठ घालते मी. 1 चमचा मीठ घातले. आपण कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा. हे बघा, माझी गॅसची फ्लेम एवढी फास्ट आहे, खूप फास्ट आहे बघा, त्यामुळे माझा कांदा पटकन फ्राय होतो. आता आपला कांदा चांगला फ्राय झाला आहे. आता आपण मसाले घालूया ह्याच्यात. गॅस बारीक करते मी. चला आता आपले मसाले घालूया आपण. लाल मिरची पावडर तरीवाला, आणि हा माझा घरचा मसाला, ह्याच्यात कांदा लसूण नाही आहे, असं हे गरम मसाला आहे त्याच्यामध्ये, घरचा मसाला माझा हा. थोडा हलवून घेऊया आपण, आणि थोडासा कांदा लसूण मसाला घालूया आपण. हे बघा, कांदा लसूण मसाला अर्धा चमचा आणि थोडीशी हळद, कारण की भुर्जीला आपल्या कलर यायसाठी. तर आपण हे हलवून घेऊया. आता ह्याच्यात आपण घालूया टमाटे.
गाडीवर कसं भेटतं अंडा भुर्जी पाव नाक्यावरच्या गाडीवरती, तसं आपण अंडा भुर्जी पाव बनवणार आहे. आणि आपल्या घरच्या मसाल्यापासूनच, वेगळा काही मसाला लागणार नाही आपल्याला, आपला घरचाच मसाला घालायचा आपण, तरी पण आपला अंडा भुर्जी पाव खूप छान होतो. आणि गरम मसाला तर आपल्या मसाल्यामध्ये तर असतोच, घरच्या साठवणीच्या मसाल्यामध्ये, त्यामुळे आपल्याला वेगळं टाकायची काही गरज नाही आहे, कारण की त्याच्यात आपण गरम मसाला घालतोच. आता आपण हा टमाटा पूर्ण मऊ होईपर्यंत, पूर्ण टमाटा आपला मऊ व्हायला पाहिजे, तरच आपण नंतरच आपण अंडी फोडून घालायची ह्याच्यात. हलवून घ्यायचं. तर आपण थोडी वाट बघूया आणि गॅस थोडा बारीक करूया आपले टमाटे मऊ होईपर्यंत. हे बघा आपले टमाटे पूर्ण मऊ पडलेत. आता आपण ह्याच्यात अंडी फोडून घालूया. हे बघा, आणि तेल पण साईडने सुटलंय. आता आपण अंडी घालूया. गॅसची फ्लेम बारीक ठेवायची. आता आपण हलवून घेऊया, मिक्स करून घेऊया हे आपण चांगलं. थोडं आपण ह्याच्यावरती झाकून ठेवूया, तोपर्यंत आपलं अंड जरा थोडंसं वाफून निघेल. तर आपण आता झाकण काढूया आणि हलवून घेऊया. हे बघा, आता आपण चांगलं फ्राय करून घ्यायचं अंडा भुर्जी चांगली आणि बारीक करायची चमच्याने.
आपण ह्याच्यात कोथिंबीर घालायची. तुम्हाला हवी असले तुम्ही हिरवी मिरची पण घालू शकता, पण मी नाही घालणार, कारण की खाताना दाताखाली येतं ते. आपला मसाला घरचा असतो ना तोच घालायचा, त्याच्याने अंड्याची भुर्जी खूप छान होते आणि कमी तेलात पण छान खायला पण मस्त लागतं. जास्त तेल घालून पण ऑइली ऑइली. 4 माणसासाठी आपली अंड्याची भुर्जी कशी तयार झाली. गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची आणि हलवून घ्यायचं चांगलं. नॉर्मली सगळ्यांनाच अंड्याची भुर्जी येते, पण प्रत्येकाची पद्धत वेगळी असते करण्याची. मी तर घरचा मसालाच घालते माझा, आणि घरचा मसाला घालून अंड्याची भुर्जी करते. वेगळा मसाला काय घालायची गरज नाही आपल्याला. आता आपण ह्याच्यात घालूया कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर घालूया आणि हलवून घेऊया. आणि गरमागरम असे अंड्याची भुर्जी आणि साईडला असे नरम पाव खायला पण मस्त. आणि पटकन असं भूक लागली की काय बनवायचं, कंटाळा आला असेल जेवणाचा, तर असा अंडा भुर्जी पाव पटकन बनवून खाऊ शकते कोणीही. ही रेसिपी पण सोपी आहे आणि करायला पण पटकन होते, जास्त वेळ नाही घेत. हे बघा, तर आपली अंडा भुर्जी तयार आहे. आता आपण याच्यात कोथिंबीर अजून घालूया. हे बघा, गॅस बंद करूया आपण. सुरेख अशी सुंदर अशी अंडा भुर्जी आपली तयार आहे. आपलं अंडा भुर्जी पाव रेसिपी तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर.